एकोणीसशे बासष्ट मध्ये Hatkanangale Loksabha मतदारसंघ अस्तित्वात आला. या पहिल्या निवडणुकीत हा मतदारसंघ राखीव होता. त्यावेळी काँग्रेसचे कृष्णाजी लक्ष्मण मोरे हे निवडून आले होते. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये शेतकरी कामगार पक्ष म्हणजेच शेकापने श्रीमंत छत्रपती विजयमाला महाराणी साहेब यांना उमेदवारी दिली. काँग्रेसचे उमेदवार ले जनरल एस पी थोरात होते. शेकापच्या श्रीमंत छत्रपती विजयमाला महाराणी साहेब जवळपास पंचेचाळीस हजार मतांनी निवडून आल्या.
एकोणीसशे एकाहत्तरचा काळ काँग्रेस आणि विशेषतः इंदिरा गांधी यांच्या प्रभावाचा होता. दत्ताजीराव कदम हे अजातशत्रू व्यक्तिमत्व. त्यावेळी Hatkanangale Loksabha मतदारसंघ शिरोळ, खिद्रापूरपासून कोकणात वैभववाडीपर्यंत पसरलेला होता. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये काँग्रेसचे दत्ताजीराव कदम यांच्याविरोधात शेकापचे सीताराम कारखानीस उभे होते. दत्ताजीराव कदम जवळपास शहाऐंशी हजार मतांनी निवडून आले.
दत्ताजीराव कदम यांनी ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील यांचे नेतृत्व मानले. राजकीय घडामोडीतून चव्हाण आणि वसंतदादा पाटील यांच्यात मतभेद निर्माण झाले. कदमांसारख्या कार्यकर्त्याची आपण कोणत्या गटात जावे यावरून द्विधा मनस्थिती झाली. त्यांना दोन्ही नेते आदराचे, पण गटबाजीत कोणा एका गटाची बाजू घेणे त्यांना पटत नव्हते. अशा परिस्थितीत एकोणीसशे सत्याहत्तरची पुढची निवडणूक आली. दत्ताजीराव कदम अशी व्यक्ती होती की त्यांनी यशवंतराव चव्हाण आणि वसंतदादा पाटील या दोन काँग्रेस नेत्यांच्या वादात दोघांनाही दुखवायचे नाही म्हणून पुढच्या निवडणुकीत उमेदवारी नाकारली आणि इचलकरंजी Loksabha मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवारीची माळ बाळासाहेब माने यांच्या गळ्यात पडली.
बाळासाहेब माने म्हणजे तळागाळातून उभे राहिलेले व्यक्तिमत्व. ते रुकडीचे सरपंच होते. Hatkanangale पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष, अध्यक्ष या पदावर ते केवळ कार्यरत नव्हते, तर आपला वेगळा ठसा उमटवून गेले. ते दत्ताजीराव कदम यांना मानत होते. या सर्व परिस्थितीचा फायदा बाळासाहेब माने यांना उमेदवारी मिळण्यात झाला.
आणीबाणीनंतरच्या या निवडणुकीत काँग्रेसतर्फे बाळासाहेब माने व यांच्या विरोधात जनता दलाचे काका देसाई यांना उमेदवारी देण्यात आली. काका देसाई हे स्वातंत्र्यलढ्यातले एक महत्त्वाचे स्वतंत्र पानच होते. या निवडणुकीत इचलकरंजी वगळता शिरोळ, वडगाव, शाहूवाडी, पन्हाळा, राधानगरी या विधानसभा मतदारसंघात बाळासाहेब माने यांना पाच सहा हजारांची आघाडी मिळत गेली. राधानगरीत मात्र तेरा हजारांची आघाडी मिळाली आणि बाळासाहेब माने यांनी तेहत्तीस हजार चारशे चौसष्ट इतके मताधिक्य घेत इचलकरंजी Loksabha मतदारसंघाचे खासदार म्हणून नोंद केली.
श्री माने यांच्या खासदारकीने शिरोळ Hatkanangale या तालुक्यातील राजकारणाचे चित्रच पालटले. माने यांनी त्यांच्या खणखणीत वृत्तीने रत्नाप्पा कुंभार, सारे पाटील यांच्या विरोधात भूमिका घेतली. कल्लाप्पा आवाडे यांनाही त्यांनी आपले राजकीय शत्रूच मानले आणि खासदार माने यांनी जिल्ह्याच्या राजकारणातच आपले वेगळे अस्तित्व निर्माण केले. ते बेधडक बोलत होते. पक्षाच्या ठराविक नेत्याबद्दल जाहीरपणे बोलत होते.
शिरोळ Hatkanangale तालुक्यात आपला स्वतंत्र गट ते उभारत होते. रत्नाप्पा कुंभार, सारे पाटील, तात्यासाहेब कोरे यांना तर त्यांनी प्रत्येक गोष्टीला विरोध केला.
त्यामुळे हे तिघे त्यांच्या लोकसभेतील पराभवासाठी उघड भूमिका घेत राहिले, पण बाळासाहेब माने सलग पाच वेळा खासदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे शहाण्णव मध्ये काँग्रेसची उमेदवारी कल्लाप्पा आवाडे यांना मिळाली. माजी खासदार बाळासाहेब माने यांच्या सुनबाई निवेदिता माने या अपक्ष होत्या. काँग्रेसचे आवाडे जवळपास अठ्ठावीस हजार मतांनी निवडून आले. त्यानंतरच्या मध्यावधीमध्ये म्हणजेच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये काँग्रेसतर्फे आवाडे यांनी तर Shivsena पक्षातर्फे निवेदिता माने हे उमेदवार होते. यात आवाडे यांनी पुन्हा विजय मिळविला. आवाडे सलग दोन वेळा निवडून आले.
एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवेदिता माने तर काँग्रेसतर्फे कल्लाप्पा आवाडे पुन्हा एकदा सामोरे आले. यात निवेदिता माने जवळपास तेरा हजार मतांनी विजयी झाल्या. त्यानंतर दोन हजार चारमध्ये राष्ट्रवादीतर्फे निवेदिता माने तर शिवसेनेतर्फे संजय पाटील उभे होते. यामध्ये माने यांनी विजय मिळविला. निवेदिता माने या सलग दोन वेळा निवडून आल्या.
दोन हजार नऊ मध्ये Swabhimani शेतकरी संघटनातर्फे Raju shetti तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवेदिता माने हे आमने सामने आले. यात Raju shetti यांनी बाजी मारली. पुन्हा दोन हजार चौदा मध्ये Raju shetti यांनी काँग्रेसच्या कल्लाप्पा आवाडे यांचा पराभव केला. Raju shetti सलग दोन वेळा निवडून आले. निवडणुकीत मात्र Raju shetti पराभूत झाले. शिवसेनेतर्फे Dhairyashil mane हे निवडून आले. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने लक्षणीय मते खेचली होती.
स्वर्गीय बाळासाहेब माने यांचे या मतदारसंघावर एकतर्फी वर्चस्व राहिले. त्यांच्यानंतर मात्र कल्लाप्पा आवाडे, निवेदिता माने व Raju shetti हे तिघेही सलग दोन वेळा विजयी झाले. मात्र तिसरी टर्म निवडून येऊ शकले नाहीत.